गोकुळच्या अध्यक्षपदाची आज दुपारी निवड होणार आहे आणि गोकुळचा अध्यक्ष हा महायुतीचाच झाला पाहिजे अशा पद्धतीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. त्यामुळे गोकुळच्या अध्यक्ष निवडीला नवं वळण लागलंय. मुंबईत बैठक झाल्यानंतर काल kolhapur जिल्ह्यामध्ये 2.5 तास खलबत झाली. hassan mushrif, prakash ambedkar, आमदार satej patil, आमदार vinay kore यांची गुप्त ठिकाणी बैठक झाल्याचं कळतंय. अध्यक्षपदाचं नाव बंद पाकिटातनं दिलं जाईल अशी माहिती hassan mushrif यांनी दिली आहे. आपले प्रतिनिधी vijay kesarkar आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी या संदर्भात संवाद साधूया. विजय, गोकुळचं अध्यक्षपद आणि त्यामध्ये महायुतीचाच अध्यक्ष झाला पाहिजे असा कुठेतरी देवेंद्र फडणवीसांचा असलेला इंटरेस्ट किंवा त्यांचा संपूर्णपणे जो असलेला हेतू याच्या मागे राजकीय रंग काही आहेत का, काय सांगता येईल? आणि त्याचबरोबर अशी शक्यता कितपत आहे, काल जी खलबत झाली त्याचा याच्याशी काय संदर्भ आहे?
पूर्वी गोकुळ जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळचा जो नवा अध्यक्ष आहे तो कोण होणार याचा जो निकाल आहे तो अवघ्या काही तासांमध्ये लागणार आहे. कारण मुंबईमध्ये खलबत्त झाली, त्याच्यानंतर काल kolhapurमध्ये खलबत्त झाली आणि जे प्रमुख नेते आहेत गोकुळमधले जे सगळे प्रमुख नेते आहेत त्यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये कोण अध्यक्ष होणार नवा, एक वर्षासाठीचा हा अध्यक्ष असणार आहे, कारण पुढच्या वर्षी गोकुळची निवडणूक आहे आणि या एक वर्षासाठीचा अध्यक्ष कोण असेल हे बंद पाकिटांमधून दिलं जाणार आहे. खरं तर गोकुळमध्ये महायुतीचाच या ठिकाणी अध्यक्ष असावा अशा पद्धतीची सूचना, अशा पद्धतीच्या भावना आहेत ते मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केल्या अशी माहिती आहे ते hassan mushrif यांनी सांगितली. kolhapurचे पालकमंत्री prakash ambedkar यांनी म्हटलं. त्याच्यानंतर ही सगळी सूत्र फिरलेली आहेत, कारण गेल्या काही दिवसांपूर्वी या ठिकाणी शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव आहे ते आघाडीवर होतं, मात्र ते काँग्रेसच्या गोटातले असल्यामुळे ते नाव कुठेतरी आता मागं पडते आणि जे या नेत्यांनी म्हणजे satej patil असतील, prakash ambedkar असतील, hassan mushrif असतील, चंद्रदीप नरके असतील यांची एक बैठक झाली आणि आत्ताच्या घडीला देखील या सगळ्या नेत्यांची आहे ती एक गुप्त ठिकाणी बैठक आहे ती देखील होते आणि साधारण 2 वाजता हे नाव आहे ते पूर्णपणे ठरलं जाईल की कोण आहे तो अध्यक्ष. मात्र ज्या पद्धतीनं आपण म्हणतो की सहकाराच्या मंदिरामध्ये राजकीय चपला आहेत त्या बाहेर काढाव्या असं सांगितलं जातंय, मात्र या ठिकाणी मात्र ते पाहायला मिळत नाही, कारण या ठिकाणी प्रत्येक जण प्रत्येक नेता हे आपापली बाजू आहे ते सावरून घेत आहे. माझ्या उमेदवाराला किंवा जो माझा त्या ठिकाणी संचालक आहे त्याला कशा पद्धतीने या ठिकाणी न्याय देता येईल ही सगळ्यांची भूमिका आहे ती घेतली. मात्र या सगळ्यामध्ये शेतकरी जो दूध उत्पादक शेतकरी आहे त्याची भावना एकच आहे की तुमचं राजकारण तुम्ही करत जावा, मात्र सहकाराच्या मंदिरात तुम्ही राजकारण आणू नका. सोन्यासारखा जो गोकुळचा दूध संघ आहे त्याला राजकीय गालबोट लावू नका अशा पद्धतीच्या भावना आहेत त्या शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे गोकुळचा अध्यक्ष कोण होतो हे पाहणं खूप महत्वाचं असतंय, कारण गोकुळवर ज्याची सत्ता आहे त्याची जिल्ह्यावर सत्ता आहे असं मानलं जातं आणि म्हणूनच गोकुळला एक वेळ आमदारकी नको, एक वेळ खासदारकी नको, मात्र गोकुळचा अध्यक्ष हवा, गोकुळचा संचालक हवा, ही मागणी अनेकांची.
बरोबर, त्यामुळे राजकारणाच्या दृष्टीने सुद्धा, राजकीय हेतूच्या दृष्टीने सुद्धा महत्वाचं असं स्थान आहे, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांची इच्छा सुद्धा पूर्ण होते का हे बघणं महत्वाचं असेल. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.